आदिवासी भावांनो, जसं की 3 दिवस पहिले आपण युट्यूबला, इंस्टाला, फेसबुकला एक व्हिडिओ टाकला होता. फेसबुकला तर कोणी नाही बघितलं, पण इंस्टाला आणि युट्यूबला बघितलं तर इंस्टाला इतके सुंदर कमेंट आलते सगळ्या भावांचे. पण त्यामध्ये दोन भावांनी खूप सुंदर कमेंट केलते, तर ते कमेंट मला इतके आवडले. सगळ्यांचं मनापासून धन्यवाद भावांनो. आणि उद्यापासून आपल्या युट्यूबला ब्लॉग पडणार आहेत, तर त्या ब्लॉगमध्ये दोन भाऊ आणि एक बहीण माझ्यासोबत राहणार आहे. तर जसं इंस्टाला फुल सपोर्ट ठेवलं तसं युट्यूबलाही राहून द्या. आणि माझे 1 लाख झालते तेव्हा सेलिब्रेशन केलं. तर चला तुम्हाला दाखवते काय काय गिफ्ट आले होते. जास्त नाही पण दोनच गिफ्ट आलते, पण चला तुम्हाला दाखवते काय काय आलते. चला भावांनो, तुम्हाला दाखवते काय काय गिफ्ट आले होते. तर हे बघा भावांनो, हे एक आलेलं होतं आणि हे एक आलेलं होतं. तर गिफ्ट कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा भावांनो. जय आदिवासी.